श्री साईबाबा संस्थान आणि बाबांविषयी अपप्रचार करणाऱ्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करणार असल्याचा इशारा साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी दिलाय. साईबाबा संस्थान आणि श्री साईबाबांच्या विषयी समाज माध्यमं आणि प्रसार माध्यमांवर पसरवली जात असलेली चुकीची, दिशाभूल करणारी आणि बदनामीकारक माहिती ही अतिशय गंभीर असून व दुःखद बाब आहे. याविरोधात संस्थांकडून कठोर कायदेशीर पावलं उचलण्यात येत असून अशा प्रकारच्या अपप्रचाराला कदापिही प्रोत्साहन दिलं जाणार नाही, असं साई संस्थानचे सीईओ गाडीलकर यांनी म्हटलंय. अलीकडे सोशल मीडियावर श्री साईबाबा संस्थानचे हज यात्रेसाठी 35 कोटी रुपयांचा निधी दिलाय असा भ्रामक आणि खोटा व्हिडिओ प्रसारित करण्यात आला होता. संस्थांनं यासंदर्भात स्पष्टपणे सांगितलं आहे की अशा कोणत्याही प्रकारचा निधी वितरित केलेला नसून हा संपूर्ण दावा खोटा, निराधार आणि श्रद्धाळू भक्तांच्या भावनांशी खेळ करणारा आहे. याचप्रमाणे अजय गौतम आणि गौतम खट्टर या व्यक्तींनी साईबाबांविषयी त्यांच्या यूट्यूब चॅनलवर प्रसारित केलेली आक्षेपार्ह आणि अपमानास्पद विधानं निषेधार्ह असून संस्थानं त्यांच्याविरुद्ध कायदेशीर नोटीस बजावून राहता येथील न्यायालयात मानहानीचा दावा दाखल केला होता. सदर न्यायालयानं या प्रकरणात अंतरिम आदेश देत संबंधित व्यक्तींना साईबाबांविषयी कोणतीही बदनामीकारक किंवा अपमानकारक विधानं करण्यास मनाई केली आहे. साईबाबा संस्थानचा संपूर्ण कारभार हा राज्य शासन पारित साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थापन अधिनियमन 2004नुसार पारदर्शकपणे आणि नियमबद्ध रीतीनं केला जातो. संस्थांमध्ये येणाऱ्या देणग्यांचा उपयोग देखील विविध सामाजिक कामांमध्ये केला जात असून देणगी फक्त अधिकृत दानपेट्या आणि अधिकृत काउंटरवरच स्वीकारली जाते. इतर कोणतीही आर्थिक देवाणघेवाण केली जात नाही. संस्थांच्या तदर्थ समितीस 50 लाखांपर्यंतच्या खर्चाचे स्वातंत्र्य असून यापुढील सर्व खर्चासाठी मान्य उच्च न्यायालयाची पूर्वपरवानगी घेणं बंधनकारक आहे. त्यामुळे साईबाबांवरील प्रेम, श्रद्धा आणि भक्ती जपणाऱ्या लाखो भक्तांच्या भावना आणि संस्थांची प्रतिष्ठा राखण्यासाठी भविष्यातही अशा प्रकारच्या अपप्रचार करणाऱ्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असंही गाडीलकर यांनी स्पष्ट केलं आहे.
श्री साईबाबांची, त्याचप्रमाणे साईबाबा संस्थांची बदनामी करण्याच्या संदर्भाने श्री अजय गौतम आणि गौतम खट्टर यांनी बाबांच्या विषयी अत्यंत आक्षेपार्ह आणि बदनामीकारक टिप्पणी केलेली होती आणि त्याचे व्हिडिओ जे आहे ते सोशल मीडियावर प्रसारित केलेले होते. या संदर्भाने त्यांना नोटीस दिलेली होती आणि त्यांच्याविरुद्ध जे आहे ते राहता येथील कोर्टामध्ये दावासुद्धा दाखल केलेला होता. सुनावणीमध्ये माननीय न्यायालयाने अंतरिम आदेश पारित केलेला आहे आणि त्यामध्ये अजय गौतम आणि गौतम खट्टर यांना श्री साईबाबांच्या विषयी कोणतंही बदनामीकारक, अवमानकारक वक्तव्य करू नये या संदर्भाने आदेश पारित केलेले आहे. श्री साईबाबांच्या विषयी कोणी यापुढील कालावधीमध्ये कोणी अवमानकारक टिप्पणी केली तर त्यांच्या विरुद्ध जे आहे श्री साईबाबा संस्थांच्या वतीने जे आहे तो खटला दाखल केला जाईल. प्रसंगी त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हेसुद्धा दाखल केले जातील.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.